हॅलो.
हॅलो.
सुनीलताई केदारे बोलतात का, कनेरसर सरपंच?
हो हो, बोलते, बोला.
योगेश लंगे बोलतोय म्हटलं मी, संविधान शिरूर तालुका पत्रकार.
हा हा, बोला ना.
त्या तुम्हाला त्या रस्त्याविषयी विचारायचं होतं मला, पाबळ कनेरसर रस्त्याबाबत.
हा हा.
रस्ता एवढा निकृष्ट झालेला आहे. तुमचं मत घेतोय मी आता.
हा
आमदार साहेबांचं मत घेतलं, बाबाशेठ काळेंचं.
हा हा.
परत माझे आमदार दिलीपराव अण्णांचं पण, मोहिते पाटील नाही का, त्यांचं पण मत घेतलं अण्णांचं पण.
हा हा. हा.
तर त्यांनी त्याविषयी कारवाई करण्याचे संकेत दिले. तर बाबाशेठ काळेंनी सुद्धा ठेकेदाराला काहीतरी डुप्लिकेट डॉक्युमेंट दिले म्हणून कारवाई करण्याबाबत बोललेले आहेत.
हा
गेल्या 2 वर्षापासून मी या विषयाचा पाठपुरावा करतोय की हा जो रस्ता झालेला आहे कनेरसर पाबळचा, 3 कोटीच्या वर त्याचा रस्त्याचा खर्च झालाय.
हा, बरोबर. हा. हम्म
पण तो खर्च एकदम हे झालाय, म्हणजे खर्च झालाय पण ते काम ते एस्टिमेटनुसार न झाल्यामुळं त्या कामामध्ये करोडोचा भ्रष्टाचार झाला.
हम्म.
साईड पट्ट्या नाही भरल्या, काय नाही भरल्या.
हम्म.
त्यामुळे आता त्या रस्त्याची एकदम चाळण झाली. आपलं काय मत आहे, आपण ग्रामपंचायती सरपंच म्हणून आतापर्यंत त्या रस्त्याचा काही पाठपुरावा केला का? किंवा तुमच्या
नाही नाही, आपण पत्र दिली आहेत ना. पण काय फक्त खड्डे बुजवलेत, बाकी काही नाही केलं.
तुम्ही पत्र नाही नाही, दुसरं एक मत होतं आपलं का तुमचे सरन्यायाधीश ज्यावेळेस आलते गावामध्ये, गेल्या वर्षी आलते ना ते?
हा हा. हो हो हो.
गेल्या वर्षी आले त्यावेळेस सुद्धा रस्ता केला होता. त्यावेळेस सुद्धा लाखो रुपये खर्च केला होता रस्त्याला. बरोबर ना?
नाही, पण मग असं काही झालंच नाही, फक्त त्यांनी खड्डे बुजवले होते तेव्हा.
नाही नाही, त्यावेळेस कनेरसरच्या टाइम सरन्यायाधीश आले ना, त्यावेळेस त्यांनी खड्डे बुजवले. तुमच्या कनेरसरमध्ये रस्ते एकदम साफसफाई केली एकदम, जसे सरन्यायाधीशांना दाखवण्यासाठी की रस्ते एकदम भारी आहे म्हणून.
हम्म. हा.
पण ते गेले आणि 2 महिन्यात रस्ते परत उखाडले मागं.
हम्म, बरोबर.
हा, मग त्याविषयी आपण ग्रामपंचायतीने काय त्यांना पत्रव्यवहार केलता का 2 वर्षामध्ये की बाबा?
PMRD ला आपण आपलं PMRD आहे ना, त्यांना आपण पत्र दिलेलं.
हम्म.
आणि आता जे यांनी एस घरवाल्यांनी जे रोड केला ना त्यांनी, तेव्हा पण आम्ही त्यांना सांगितलेलं का राहिलेलं पुढचं करून घ्या, नाही का, कनेरसर पर्यंत तरी.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्यांनी पण काही केलं नाही.
त्यांनी केलंच नाही का?
नाही केला.
आणि आपण आता रस्ता जो झाला 3 कोटीचा रोड, त्यावेळेस आपण सरपंच होता का?
नाही नाही, तेव्हा नव्हती मी.
पण तुम्ही त्याबाबत काही पाठपुरावा केला की रस्ता एकदम निकृष्ट झालेला आहे, रस्ते उखडले जाते, म्हणजे आमच्या हद्दीमध्ये पाबळचा असेल किंवा पूर्व असेल, म्हणजे सगळ्या हद्दीत रस्ता.
आता आपण पत्र दिलेलं त्यांना की नाही का खूप खराब रस्ता झालाय म्हणून.
हम्म. हम्म.
पण मग त्याच्यानंतर त्यांनी ते खड्डे बुजवले, पण परत आता आहे त्याच स्थितीत आहे रस्ता, म्हणजे नाही का आता परत त्याची खूप अवस्था बेकार झाली आहे.
आता पाबळच्या सरपंचाबरोबर बोलणं झालं आमचं, त्यांनी सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे की रस्ता निकृष्ट झालेला आहे, रस्त्याचं काम चौकशी करण्यात यावी, पण काही अधिकाऱ्यांनी त्याची चौकशी केलेली नाही.
हा
आणि आता जे मिलिंद बारबाई म्हणून आहेत कार्यकारी अभियंता, ते निलंबित झाले आहेत वडगावच्या प्रकरणामध्ये.
हा हा हा.
तर विषय असा होतो की ते आता आंदोलन करणार आहेत, ते रस्ता बंद करणार आहेत नाही का. ते पाऊस उघडला का
हा हा.
थोडं ऊन ऊन आडलं का त्यांचं मत आहे की आम्ही रस्ता बंद करून टाकणार कायमचा, जोपर्यंत अधिकारी इथं येत नाही. मग तुम्ही त्यांच्या आंदोलनात सहभागी होणार का?
हा हा.
म्हणजे कनेरसर गावकरी असेल, पुरचे गाव ग्रामस्थ असतील, म्हणजे जोपर्यंत म्हणजे आपल्याला काही त्या गोष्टीचा त्रास होणार नाही का रस्ता बंद झाला समजा कनेरसर पाबळ?
नाही होतील. हो हो हो. ते असतील ना जेव्हा ते अंग. नाही, आता रस्ता येणारच आहे ना.
हा, कारण का रस्ता बंद का कायसाठी कर
रस्ता बंद म्हटल्यावर पोरांना शाळेत वगैरे आता बरीचशी पोरं शाळेत आहेत.
ते इमर्जन्सी ते चालू ठेवणार आहेत, शाळेतली मुलं असतील, ॲम्ब्युलन्स असतील, त्यासाठी ते रस्ता चालू ठेवणार, त्यांना एक बाजूला जायला जागा देणार, पण बाकीच्या ज्या गाड्या आहेत त्या कायम बंद करून ठेवणार, डायरेक्ट गाड्या आडव्या लावून, जेणेकरून जोपर्यंत अधिकारी तहसीलदार जाग्यावर येत नाही, रस्त्याची चौकशी करत नाही, संबंधित दोषी अधिकारी जे आहेत ज्यांनी रस्ता करताना हे केलं नाही, म्हणजे त्या चौकशी केली नाही, व्हिजिट दिली नाही.
हा. हम्म. हा हा. हा हा. हं. हा हा.
आता त्यावेळेस ज्या ठेकेदारांनी ई टेंडरिंगला डॉक्युमेंट दिले, ते डॉक्युमेंट डुप्लिकेट म्हणजे खोटे डॉक्युमेंट दिले, ते आता तपासण्यात आलं. मग ते जर त्याच वेळेस जर तपासलं असतं तर असा रस्ता झाला असता का?
असा रस्ता झाला नसता, बरोबर.
आणि आपल्याला निधी यासाठी भेटत नाहीये की 3 कोटी रुपये खर्च केलाय तर तुम्हाला परत परत शासन निधी त्या रस्त्याला देऊ शकत नाही ना सारखं सारखं.
कसं देणार ना, नाही देणार ना.
हा, त्यामुळे त्या रस्त्याला निधी भेटत नाही आता या क्षणाला, त्याला ही कारण आहे.
हा, बरोबर.
त्यामुळे त्यांनी सांगितलं, सरपंचांचं मत असं आहे की आपण त्याविषयी आंदोलन करून आम्ही तो रस्ता बंद करून टाकू पाऊस उघडल्यावर, आणि जोपर्यंत तहसीलदार ते येते नाही किंवा PWDचे अधिकारी येत नाही, मुख्य अभियंता, तोपर्यंत रस्ता चालू होणार नाही.
हा. हम्म. हा, बरोबर. चालतंय चालतंय.
तुमचा पाठिंबा आहे त्या आंदोलनाला?
हा, नाही, देऊ ना आम्ही पाठिंबा, काय हरकत आहे ना. काही प्रॉब्लेम, कारण कनेरसरमध्ये पण खूप खराब झाला रोड.
बरं चालते. तुमचं कोणता रोड म्हणताय?
कनेरसर मध्ये जो आहे ना रोड.
हो, कनेरसरचा रोड खराब आहे ना एकदम, गुडघे इतके खड्डे बिड्डे झाले आहेत, गाड्यांना त्रास होतो, त्यामुळेच आम्ही
हा हा. म्हणजे तात्पुरता आपण नवरात्र वगैरे असली की नाही का मुरुम वगैरे टाकून घेतो.
हम्म, हम्म.
पण ते आहे ते आहेच आहे ना.
नाही, मुरमानी काही रस्ते बुजणार नाहीयेत.
हम्म, बोलणार नाहीयेत.
त्यासाठी त्याला काहीतरी उपाय, ठोस उपाययोजना पाहिजे, आणि ठोस उपाययोजना काही अधिकारी करत नाहीयेत वारंवार सांगून सुद्धा.
हम्म, बरोबर. हो ना.
यासाठीच तुमचं मत लागत होतं आम्हाला, बाकी काही नाही.
बरोबर. हं. नाही, ठीक आहे, चालेल.
चालते मॅडम, Pune breaking news बरोबर संपर्क केल्याबद्दल धन्यवाद आपलं.
ठीक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.